शाळेत शिकतलो भुरग्यांक शांत आणि प्रसन्न वातावरण जाय पडटा मात बाय तांबडी कुर्टी हांगचे शाळेंत सामकें उरफाटें चित्र दिसूंक लागलं पहिली गजल म्हटल्यार हे शाळेचं टॉयलेट शाळे भितरूच बांधला दुसरी गजल म्हटल्यार ह्याच वाठारांत रावपी एक बायल मनीस शाळा बांधल्या ती जागा आपली म्हणून सदांच येवन हांगा गाळी घालता त्याचा परिणाम भुरग्यांचेर जाता ती बायल मनीस जागो आपलो म्हणटा जाल्यार शिक्षण खातें म्हणटा जागो सरकाराचो आणि शाळेचो जर जागो सरकारचा आसत जाल्यार सरकारान परत एक फट्या जाग्याची पोवणी करची तसेच सरभोंवतणी कुंपण घालून ती जागा आरक्षित करची अशी मागणी कुर्टी खांडेपारचे पंच सदस्य भिका केरकार हांणी केली पंचायती सेक्रेटरी आणि आम्ही पंच लोडी आणि मला पैर पोलीस स्टेशना फोन केला की किती हंगा प्रॉब्लेम असा का म्हणून मागीर त्यांना सांगला की आम्ही सा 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 हंगाचे आसा आज त्यांना तुम्ही या कळटले सगळे हे आता प्रोब्लेम प्रॉब्लेम खूप वर्ष आसा म्हाका दिसता वीस पंदरा वीस आतां जेन्ना आमकां आता कळ्ळें हो प्रॉब्लेम असा म्हणून जेन्ना पंदरा वर्ष पयलीं हांवें या वार्टो पंच मेंबर म्हणून हांगा टॉयलेट एक बांधप बांदपाक आनी पालकांची शिक्षकांची मागणी आशिल्ली म्हणून आम्ही ताराव घेऊन टेंडर काढला हंगिच्या कोपराड्यावर माझी एक शाळा आणि बाकीचे सगळे पंचायनी त्यांना कितें सर्व शिक्षा अभियान आहे याच्यामार्फत जा सगळे जाताले ते टायमार आम्ही सगळे कंपाऊंड बांधप आणि टॉयलेट बांधप टेंडर केलं आणि टेंडर बी झाला सगळं बांधपास कॉन्ट्रॅक्टर योपास टायमार खंय कंपाऊंड घालपचे टॉयलेट ख बांधप कोणूच दाखोव तयार ना शिक्षक दाखना आणि बाकीचे कोण ईडियाचे बाकी एज्युकेशन कोणतं करिना म्हणून हाय त्यां शिक्षा शिक्षकांना ऑफिसान म्हटले तुम्ही न्ही थंय ऑफिस ऑफिस मेन थंून विचारा कोणूच लक्ष घालीन झाले बाकी बाकीकडे आम्ही सगळे शाळांनी बांधले कंप टॉयलेट बांधले पण हांगा बांधले ना आनी ते गेले त्याच्यानंतर इल्ले इल्ले हांगासर इशू जावपाक लागलो जमनी वयल्यान आता हे हालींच हे घर बांदलां ते घर इल्लिगली ते टायमार आम्ही हांगसर पंचायतीच्या सेक्रेटरी पंचायती, पंचायती बॉडी इंस्पेक्शन आले आणि त्या टायमार इंस्पेक्शन आले म्हणजे किंवा इन्लिगली घर न्ही आणि आमकां कळ किती ही जागा जी घर बांधला ती शाळेची आसपाक शकता कारण की एवॉर्ड कॉपीचेर गरमेंटाच्या एवॉर्ड कॉपीचे एक हजार अंयशीं स्क्वेर मिटर नोंद असा आता ती एवॉर्ड कॉपी कशी केल्या की के ती आमकां कांय खबर ना ते त्यांनी शिक्षण खात्यात पण ही जमीन खैसर म्हणून हेची फॅमिलीची हे खबर आशिल्ली पूण ही जी जमीन खैसऱर ती कशी दिल्या जावं गोवोरमेंटान एक्वायर केल्या काय ना हे काय आमकां कोणा खबर नाशिल्ली जावं शिक्षकांक खबर ना टेल टाईमा वेले पालकांक खबर ना हांगा हा इंस्पेक्शन तेन्ना म्हाका सेक्रेटरीक पंचांक गाळी भरपूर पडल्यो हांगा आयल्या म्हणून आता इनलिगली कोण कंप्लेन दिली म्हणटा आम्ही इन्स्पेक्शन करपाक जाय ते केलं म्हणून खूप गाळी पडल्यो आणि हांगा जर ते काम करपाक एकटो कॉन्ट्रॅक्टर आशिल्लो ते कॉन्ट्रॅक्टर मागे सरपंच त्या मा टायमार कोण आशिल्ली संदीप खांडेपरकार ताजी बायल आशिल्ली हय रुक्मा, रुक्मा, रुक्मा खांडेपरकार ती आशिल्ली सरपंच म्हणजे तिका मागीर आम्ही सगळे स्पेशल करून गे ते गेलेत आम्ही गाळी खालत आम्ही सगळे बुरशे बुरशे गाळी लागले आणि ते स्पेशल करून गेले पण ती आमकां सांगपाक लागली किती म्हणून ना हितून मातसो इश्यू असा म्हणपे आणि लोक हंग लागले दोनूय दोन्ही रावपा लागले थोडे लोक त्यांच्या सायडीन जो कोण कं जागो हडयता त्यांच्या सैडीन थोडं जाय हास कंप्ड बांधलेल्या शाळा बांधलेली रिपेर केली जाय पण अशें झाले आणि कॉन्ट्रेक्टर किती केलें एक राती भितर तो तेगेलो स्लॅब बीन घालून गेलो मागीर किती आहा मागीर आता किती हे करतो जे सरपंच सेक्रेटरी फुढे सरपंच त्या टायमा सर, फुले ॲक्शन घेऊन सरपंच पुढेच सरन झाला तसे उरले मागी परत हा सांगा ही जी हंगा शिक्षकां मेळ्या ती शिक्षकांनी हे घातले किती म्हणून हंगा सुधारणा जाऊक प्रोग्राम करत आणि सगळे त्रास जाता आणि मला खबर असे प्रोग्रामात त्रास जाता हा येथे प्रोग्राम प्रोग्राम खूप त्रास जाताले आणि ह्यांचे किती आशिले फक्त गाळी मारप हंगा नळे आशिले ते रिपेर करता कर तो एज्युकेशन डिपार्टमेंटात सगळ्यात शाळांनी जाऊन फंड येतात रिपेअर पूण जेन्ना ही शाळा जेन्ना आम्ही चिंतले की म्हणून ही एक बरी बिल्डींग बांधूया हासर आणि ही रोडा सैन ती आमकां फाटी घेवपाक मेटली आणि वन प्लस टू बांदपाचे असो आम्ही प्लॅन तयार केलो त्या टायमार असे हे की सगळे प्लॅन बी काडटकीर हें झाले किती म्हणून जमनीचो प्रश्न येयलो जमनीचो प्रश्न येता तेन्ना हा मामलेदारान गेलो आणि मामलेदारां चौकशी केली आणि हाय सगळे पेपर वर्क करून ते मागले किती कॉपी कसे हे केला पळीत जे थं ती गव्हर्मेंटान लँड एक्वायर करू ना लँड एक्वायर केली ना कोणी खान दानपत्र दिले असा दानपत्र म्हणजे किती ते फक्त मराठीन बरलं लिगली हा झालं तर म्हण की ते लिगली दानपत्र म्हणून किंवा मराठीन पेपरांचे बरले असा आता खैसरं खैसरऱ्याची म्हणजे फॅमिली खूप मोठी मला खबर असा पण आता ती सायन खंयचे खरंच होणार आहे त्याची तेणे दिला काय किती म्हणून कोणाक खबर ना आणि मागीर जेव्हा हे पुढे व्हरपा मेळना तेव्हा म्हाका ते म्हणपाल किती थंय व्हिडिओ सांग ती सगळी डिटेल कॉपी मागपा गेले कॉपी दिवप तयार ना किती हेड क्लार्क मेळना ते आणि मागीर किती ती फायलूच मेळना आणि हे मागीर तसेच उरले मागीर हातून आर्ट एंड कल्चर मिनिस्टर गोविंद गावडेही इथून त्यांनी लक्ष घातलं इथून कारण की त्याचा हांगा ही शाळा दोन हेजी जाता हांगा पिसगाळ पिरवळ आसा थंयचेय भुरगे येता केळबायचे येता म्हणून ते लोकांनी थंच्या पालकांनी ते मेळून त्यांनी युनिवर्सिटी घातली तो म्हाका दिसता आणि त्याच पण आर्ट एण कल्चर मिनिस्टर गोविंद गावडे हाका लागून तरी हे रिपेर जाऊन पडली त्याने ते सगळे युनिवर्सिटी घेऊन सगळे हे रिपेर ह्यो सगळ्यो नळटाल उदक वता भितर म्हणून आम्ही ही करपाक गेल्ली पूण व जमनीचे इश्यू कारणान आमी सगळे फाटी सरचे पडले कारण कितें या जमनीचे इश्यू सरकारान पळून शाळा कोणाची सरकारची सरकारान हे इनिशिएटीव जाय आशिल्ली आता कित्याक सरकार पुढे घेना कितें कांय कळना आणि दिसता कितें आनी एक हे आतां ओपन जे भुरगे शिकपाक बसतात बरतात टीचर थंय शिकतात थंयच संडास बरोबर नाही पण हो संडास कोणी पालकांनी बांधू ना पंचायतीत बांधू ना जावं शिक्षकांनी बांधू ना गोवरमेंटान बांधला न्ही पण गोवरमेंटान असे करून दवरप न्ही सोसायटीन जागा भरपूर असं न्ही आता समज किती पेपर वर्क सारखे ना जर ते एज्युकेशन डिपार्टमेंटान करपा जाय आशिल्ले हांवें हांवें दाखयले की हांगा बांदू म्हणून हांगा जागो आसा न्ही मोदी दोनी हातून मोदी जागो आसा पूण हे जेवण येयली आता ते पळय ते लेडीज एकटे ते गाळी मारता तेजी पयली एक जाणटी आशिल्ली ती तर आणि थमतीत देऊन नेताली थं म्हणून काहीच करत मेळ नश आणि पुलीस जर समज पुलीस कंप्लेंट केली पोलीस हा येते पण पिसी गाडून ती बसलो गाडे बसव तयार ना आणि अशा परिस्थिती इति झाली असताना एज्युकेशन डिपार्टमेंट किती हजेर लक्ष घालिना हेच मोठं हे दिसतं आणि उत्तम किती शिक्षकांनी ऐकलं म्हणून शिक्षक किती करता पालकांचे घालता पालकांक तुम्ही फुटे तरी सरा म्हणून पालकांनी फुट केले सरले जाल्यार ती जायना अशें परिस्थिती करे भरग्यां तर शिकपागी पालकांची पालकांची चूक नाही हांगा त्यांची ल्हान भुरगीं शिकपा येता भरगी तेंचे भुरग्यांचेर कितें किती काढून मारता फातर मारता जावं नळे काढून मारता कितें गाळी मारता त्या भुरग्यांक आयकपाला बरें दिसता तें हे शिक्षण हेच शिक्षण मागे भुरग्यांक दिवपाचें टिचरांनी मग हे शिक्षण आनी भुरग्यांनी आकोपचं गाळी मारता जे कंप्लेन करतो जाग्याचे डॉक्युमेंट असा ना हे तांच्यांनी पळोवप कोण ऑथॉरिटी आसा त्यांच्यानी पळोवप आम्ही कसे पळतले आणि आम्ही मागपूक शकना आता किती ताई आम्ही एक रफली कॉफी काढल्या तिथून माका जाल्या एज ए पंच मेंबर म्हणून हाय थोडे पेपर कलेक्ट केले तिथून पळत ज्या कडेन सारखे काय ना पेपर वर्क पण म्हाका हांव आता ते एक मागण्या करता गरमेंटान सारखे पेपर वर्क करचें आणि हांगा ही सारखी जागा जितली थंय गरमेंटा थं कॉम्पॉन्ड पहिली आनी हो जो टॉयलेट असा हो शिफ्ट करपाचो हे करपा काय नाही हरशी आणि गव्हर्मेंटाचे किती समज चुकला जे विजय गव्हर्मेंटा करपाक आम्ही सगळे फॉर्मेलिटी करची पडतात पंचायतीने असं प्रपोजल बी काढलं तरी आम्ही खूप फावटी उलयले सगळे आणि कित्या हा हा जर त्या ई डी ऑफिसात खूप फावटी गेलो आणि हे शिक्षकांना बी घेऊन गेलो पण ते थंड कोणूच मेळना आता हे सोल्युशन किती लागतं सोल्युशन आता हे सरकारान पळोवचे आता स्थानिक पंच म्हणून पैसो बोवाळ जो हा सो स्थानिक किती हा हे जे ही जी टॉयलेट फेसिलिटी भायर सगळ्यात पहिली आनी जी प्रॉपर्टी अवॉर्ड कॉपी म्हणता एक हजार अंयशी स्क्वेअर मिटर जर कडेन शिक्षण खात्याकडे जमीन असा जे त्या जमिनीत कंप्ड हाजे कडेन घातला एज्युकेशन मिनिस्ट्री ऑलरेडी सी एमा आसा सो घेतले का म्हणून हय भेट भेट आसा आणि भेट घेऊन जाय आता सी एम किती सांगता न्ही आता हेच शाळेत कि्याक जायना कि्या हांगासर आता कोपराड्या खूप व्हडली जागा असा शिक्षण खात्याची पूण थंय टोटल जाग्यांक कंपाउंड घातला आमी पंचायतीन टेंडर करून आणि वेगळे लेडिसांक सेपरेट जन्टांना सेपरेट टॉयलेटी बांदून दिल्ली असा बाकीच्या माझ्या वार्डांनी बाकीचे वॉर्ड हा थं तसे केले असा आणि ते टायमार फेसिलिटी आशिल्ली सर्व शिक्षा अभियाना मार्फत सगळे ते आमी आम्ही टेंडर केल टॉयलेटीचा आणि कंपउंडचं Okay. आता हे हेच तुम्ही आता माझ्या फाटल्यान हे शाळेन भीत कसं सरपचे आणि हे पावस सगळे उद्या सकल वी गेल्ले फी दहा सा वर्षांसून सांगत असा पण कोणत याचे लक्ष घालिना किद्याक हे करिना मला कांच कळना म्हणून हातून किती तरी एज्युकेशन डिपार्टमेंटचे आणि जे कोण जमीन आता ओनर म्हणतात त्यांचे किती तरी असं डिस्पोट शकना आणि ती जे जे ओपनली गाळी लागता आता त्यांच्यानी एक बिल्डिंग बांधली ती बांधली आता दुसऱ्या जाडी आणि बांधल्या कोणच काय सरकारी जागा आता एक हजार अंशी स्क्वेअर मिटर झाले ते करा